मोठ्यानं पसरून रडू लागला. तिने भूगोल थरारीला प्रलय गमला जीवाशी, त्याच्यामुळं पृथ्वी थर्र कापू लागली. <laughs> असा कोण होता? कुंभकर्ण. ताटिका शूर्पणखा भगिनी जाण. हे ताटिका त्राटिका जी सीतामातेजवळ बसायची ना अशोक वाटिकामध्ये, ती त्राटिका आणि शूर्पणखा ह्या बहिणी येतात कोणाच्या? रावणाच्या. परी त्यात रत्न बिभीषण, पण त्याच्यामध्ये रत्न कोण होता? बिभीषण होता. जैसा कागविष्ठेत अश्वत्थ पावन, माहिती का कावळ्याच्या विष्ठेमध्ये पिंपळाचं झाड येत असतं, त्याच्यामुळे येत असतं. केवळ स्थान विष्णूचे, हे विष्णूमुळं बिभीषणाला एवढं महत्व आलेलं आहे. की वायसात कोकिळा श्रेष्ठ केवळ, की शिंपी माझी मुक्ताफळ. शिंपी म्हणजे जो रत्न असतो ना मोती, तो महत्वाचा आहे, शिंपी नाही. तसं कोकिळा महत्वाची. की दैत्यकुळी भजनशील प्रल्हाद पूर्वी जन्मला. दैत्य राक्षसामध्ये भक्त प्रल्हाद जन्मलेले आहेत. आतापर्यंत असा एकही पुत्र जन्मला नव्हता जो आज प्रल्हाद जन्मला दैत्यकुळात, राक्षस कुळात. सत्वर उच्चार प्रल्हादी बिंबला, उद्धवा लाधला कृष्णदाता. म्हणून यावरी गोकर्ण तीर्थी जाऊन एक वेळेस गोकर्ण तीर्थाला हे तिघे गेले. तिघे करीती अनुष्ठान, रावणे आराधिला अपर्णा रमण, कुंभकर्णे कमलोद्भव. रावणाने पिंपळाची आराधना केली, कुंभकर्णाने कमलोद्भवाची आराधना केली, श्री विष्णूचे आराधन विष्णूची आराधना केली. करिता झाला बिभीषण ब्रह्मा येऊनी वरदान देता झाला तिघा ते तिघाला ब्रह्मदेवानं वरदान दिले. रावण मागे वरदान, रावणानं वरदान मागितलं. काय मागितलं ऐका. इंद्रादिदेव काद्रवेयगण यासी बंदेशाळी रक्षेन सर्वासी मान्य आज्ञा माझी. सर्वांना माझी आज्ञा पालन करायला पाहिजे आणि सगळे इंद्र आणि त्यांचे देवतागण मी त्यांना बंदी बनवून ठेवन माझ्या राज्यामध्ये. संपत्ती संतती विद्याधन, संपत्ती पैसा, संतती मुलं, विद्या धन व्हावे सकळ फळा प्रवीण. हे सगळ्या कळामध्ये मी प्रवीण व्हायला पाहिजे. चौदा विद्या चौसष्ट कला अवगत व्हायला पाहिजे. या उपरी कुंभकर्ण वर मागे अपेक्षित. आता कुंभकर्णाची बारी आली वर मागायची. तो देव झाले उद्विग्न, काय मागेल कुंभकर्ण की हे चराचर भक्षिणा ऐसे वरदान मागेल काय. आता देवगण चळ चळचळ कापू लागले. ते म्हणू लागले काय करा आता, हे काय मागन काही सांगता येत नाही. की गिळीन म्हणे भूगोल हे पृथ्वीलाच गिळून टाकीन, की दाडे घालीन ऋषी मंडळ, मग सरस्वती ते देव सकळ प्रार्थिते झाले ते धवा. सरस्वती मातेला प्रणाम केला आणि त्यांच्याकडे एक निवेदन दिलं, माते तू जिव्हाग्री वससी देवी, तू त्या कुंभकर्णाच्या जिभेवर जाऊन थोडा वेळ का होईना तू विराजमान हो आणि तरी त्या दुष्टाशी भ्रांती घालवी, त्या दुष्टाला भ्रांती घाला. लोकी सुखी राही जे सर्वी ऐसे वदवी सरस्वती. ज्याच्यामुळं लोकांचं कल्याण होईल असं काहीतरी त्याच्या तोंडून तुम्ही बोलून घ्या. कुंभकर्ण आधीच राक्षस, हे आधीच राक्षस आहे. सरस्वती भ्रांती घाली विशेष, मग सरस्वती मातेनं त्याच्या वाणीमध्ये भ्रांती घातली. अखंड करीन मी शयन चतुरानन अवश्य म्हणे, मी अखंड झोप घेईन. चतुरानन ब्रह्मदेव म्हणले तथास्तु. तत्काळ निद्रा येऊन पडला जैसा प्राणहीन, सुषुप्ती माझी सर्व ज्ञान बुडून गेले तयाची. त्याच वेळेस तो झोपी गेला आणि जमिनीवर पडला. मंदराचळ आडवा पडला, जसं काय एखादा पर्वत आडवा पडला. की महावृक्ष उन्मळला, निद्रा भरे घोरू लागला. तिने दश दिशा घुमघुमती, त्याच्या घोरण्याच्या आवाजानं दाही दिशा दुमदुम दुमदुम लागल्या. म्हणे घटस्रोत्रास हे कुंभकर्णाला अपेक्षित बघ काही. मंदराजवळ आडवा पडला, झालं ना. म्हैशी हस्ती स्वापदे काननी, श्वासासरशी प्रवेशती घ्राणी, उच्छवासास टाकीता धरणी बाहेर पडती आरडत. त्याच्या श्वासामध्ये म्हैसा सगट सगळे प्राणी चाललेत मला. आणि उच्छ्वास श्वास सोडला की परत नाही का दणकन आदळायला लागली जमिनीवर. असा कुंभकर्ण. निद्रा देहाची समाधी जाण, त्याची झो झोप म्हणजे समाधी. निद्रा जीवात्म्याचे आवरण, की भ्रांतीचे विश्रांती स्थान, की अज्ञान मूर्तिमंत. निद्रा तस्कराची सहकारी, ध्यानानुष्ठाना विघ्न करी, चातुर्य विद्या कळा कुसरी, निद्रे माझी बुडती पये. या झोपेनं काय होत असतं माहिती का?